चला चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता की ladaki bahini youjana आत्ता 3000 रुपये येणार जून आणि मे महिन्याचे, मे आणि जून महिन्याचे. आज आहे मे, मे आणि जून महिन्याचे असे एकत्ररित्या लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी खुशखबर आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की ladaki bahini youjana खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. आता 3000 रुपये येणार, मे आणि जूनचा हप्ता एकत्र येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी मेचा आणि जूनचा हप्ता एकत्ररित्या येणार आहे. लाडक्या बहिणींना तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलेलो आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप मोठी अशी अपडेट आहे. 3000 रुपये एकत्र कोणकोणत्या महिलांना आलेले आहेत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता टेन्शन घ्यायची सुद्धा गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. आता पहा, खूप मोठी अशी अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की ladaki bahini youjana, मुख्यमंत्री माझी ladaki bahini youjana ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर या योजनेची सुरुवात केलेली आहे. लाडक्या बहिणींना ही योजना गेल्या वर्षी सुरुवात झालेली आहे आणि या योजनेचे 10 हप्ते 15,000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्यात आलेले आहेत. तरी 10 हप्ते 100% तुम्हाला आले असतील तर तुम्ही यस करा, दादा आम्हाला या ठिकाणी 10 हप्ते आलेले आहेत, 15,000 रुपये आमच्या अकाउंटवरती या ठिकाणी आलेले आहेत. आणि जरी करता नाही जरी आले तरी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे कोणत्या महिलांना या ठिकाणी 100% पैसे भेटू शकतात. 2 हप्ते 3000 रुपये असे एकत्ररित्या तुमच्या अकाउंटवरती सरकारनं टाकण्याचं काम हाती घेतले आहे. लवकरात लवकर 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार. तुम्हाला टेन्शन घ्यायची आता गरज नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता, अपडेट पहा, अपडेट शेवटपर्यंत पहा. 100% पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. माता भगिनींनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. फक्त व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. लवकरात लवकर पैसे तुमच्या अकाउंटवरती पडले जातील. तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. लाडक्या बहिणीविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कळवत असतो, या चॅनलवरती मी तुम्हाला कळवत असतो. तरी तुम्ही चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता अपडेट पहा. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना एकूण 10 हप्ते देण्यात आलेले आहेत. 10 हप्ते तुम्हाला पडलेले आहेत लाडक्या बहिणींनो. 1500 रुपये दर महिन्याला पडत आहे. आणि 11वा हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होईल शक्यता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आलेली आहे. ती माहिती देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 1500 रुपये मे महिन्याचे कधी तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत आणि तुम्हाला एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे देखील पैसे आलेले नसतील तरी मी तुम्हाला सांगणार आहे. एप्रिल महिन्याचे 1500 रुपये आणि मे महिन्याचे देखील 1500 रुपये असे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये सरकार टाकू शकतं. टाकू शकतं म्हणजे 100% टाकावंच लागणार, 100% टाकणारच आहे. तुम्हाला फक्त एखादा दिवस लेट होऊ शकतो, तुम्हाला काळजी करायची नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतात. तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओ लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे नवनवीन अपडेट तुम्हाला समजून जाईल. लवकरात लवकर तुम्हाला असे अपडेट लवकरात लवकर समजून जाईल. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा. 100% व्हिडिओला माता भगिनींनो तुम्ही लाईक नाही करत, लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ लवकरात लवकर खूप महिलांना पोहोचेल आणि लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर देखील करा. आता पहा, ladaki bahini youjana 11वा हप्त्यासोबतच मिळणार 3000 रुपये. 3000 रुपये देखील तुम्हाला 2 हप्त्याचे मिळून मिळणार आहेत. 2 आणि 3 मे 2025 लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा लाभ मिळणार. आता एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचे पैसे या 2-3 दिवसांमध्ये 100% तुमच्या अकाउंटवरती पडतील. बऱ्याच महिलांना या ठिकाणी 3000 रुपये पडले म्हणून मेसेज देखील आलेला होता. कमेंट पाहू शकता तुम्ही, अगोदरचा व्हिडिओमध्ये कमेंट बघू शकता की बऱ्याच महिलांना या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहेत 3000 रुपये त्यांना एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता. तुम्हाला 2 हप्ते एकत्र मिळू शकतात, या 3 दिवसांमध्ये 100% मिळणार. आणि या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता 1500 रुपये जमा करण्यात आला आहे. दर महिन्याला दरमहा आता मे महिना संपण्यास अवघे संपलाच आहे समजा. आता मे महिना तर संपलाच आहे. मे महिना संपला तर मग तुम्हाला या महिन्यामध्ये 100% मे महिन्याचे आणि एप्रिल महिन्याचे देखील पैसे तुम्हाला 100% 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकले जाऊ शकतात. 1500-1500 रुपये मिळून असे एकत्रितरित्या 2 हप्ते तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पाहायला मिळणार आहेत. आता अपडेट पहा. अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट आहे. आता अपडेट पहा, यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा मोठा प्रश्न देखील सवाल उपस्थित होत आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी नुकत्याच काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजने मे हप्त्याच्या फाईलवर मी स्वाक्षरी केली असल्याची विधान देखील त्यांनी केलेली होती. अजितदादा यांनी असं विधान देखील त्यांनी केलेलं होतं की मी स्वाक्षरी केली आहे, मे आणि एप्रिल महिन्याचे पैसे 100% तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. लाडक्या बहिणीनं खूप मोठी अशी अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ बघायचं काम करायचं आहे. खूप मोठी अशी अपडेट आहे लाडक्या बहिणीनं, तुम्ही पाहू शकता की आता बघा, लाडकी बहीण योजनेच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे, वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे मे महिना संपण्यास आता फक्त 2-3 दिवस राहिलेले आहेत, ते तर संपलाच आहे, शिल्लक राहिलेला, त्यामुळे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर मिळू शकतो. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पुढील महिन्याचं मिळण्यास अशी चर्चा आता देखील होत आहे. पुढील महिन्याचा हप्ता मिळवण्याची शक्यता देखील मिळण्याची शक्यता देखील आता चर्चा होत आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतात, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त 1-2 दिवस लेट होऊ शकतो, कारण योजना आहे का त्यांच्याकडे खूप असे फेक अर्ज देखील गेले होते, त्यांना पडताळणी करू करू तुम्हाला पाठवण्याचं काम सरकारने हाती घेतलेलं आहे. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो 100% पैसे तुमच्या एक ना एक दिवस तुमच्या अकाउंटवरती येतात. आता अपडेट पहा, पुढील महिन्यात म्हणजे जून आणि जून महिन्यात मे आणि जून या 2 महिन्याचे पैसे सोबतच दिले जाऊ शकतात, असा दावा काही मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आलेला आहे. हो, 100% आहे, 100% आहे. हे 2 महिन्याचे पैसे एकत्ररित्या तुमच्या खात्यावरती टाकण्याचं काम सरकारनं हाती घेतलेलं आहे आणि ते भरपूररित्या अर्ध्या महिलांना देखील ते पैसे त्यांच्या अकाउंटवरती आलेले आहेत. बऱ्याच भागांमध्ये पैसे आलेले आहेत, तुमच्या भागामध्ये देखील येतील, तुमच्या अकाउंटवरती देखील येतील. फक्त तुम्ही SMS check करा, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतील. म्हणजेच पुढील महिन्यात मे आणि जून या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये एकत्र एकाच दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% तुम्हाला टाकले जातील. मे महिन्याचे आणि जून महिन्याचे असे एकत्ररित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती येतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. माता भगिनींनो, फक्त तुम्ही लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच अपडेट तुमच्यापासून राहणार नाही. आता पुढील अपडेट अशी आहे की पहा, म्हणजेच पुढील महिन्यात मे आणि जून या 2 महिन्याचे 3000 रुपये एकाच दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ शकतात असे म्हटले जात आहे. तथापि या संदर्भात अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही, त्यामुळे सरकारकडून नेमका काय निर्णय होतो हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. मी तुम्हाला सांगतो की आम्हाला असं सूत्रांकडून समजलेलं आहे की 2 हप्ते 100% तुमच्या अकाउंटवरती टाकले जात आहे. फक्त तुम्ही SMS check करा, पैसे आले की तुम्ही येस टाईप करा, नाही जर आले तर नो करा. आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर खूप लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, म्हणजे अशीच अपडेट त्यांना पण कळेल. आता पहा, अपडेट अशी आहे की मुख्यमंत्री माझी ladaki bahini youjana मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली होती. या अंतर्गत पात्र महिलांच्या दर महिन्याला 1500 रुपये ते तर आहेच, 1500 रुपये टाकले जात आहेत. राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना या ठिकाणी पैसे येणार आहेत. ते तर अपडेट तुम्हाला माहीतच आहे. आता याचा लाभ फक्त राज्यातील महिलांना, महाराष्ट्रातील महिलांना मिळतो. विवाहित, विधवा, घटस्फोटित असा भरपूर महिलांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळत आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळत असावा आणि बरेच हप्ते, 10 हप्ते तर तुम्हाला पडले असतीलच. जर नाही पडले तर तुम्ही कमेंट करा की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे पडलेले नाहीत. आणि 1-2 दिवस लेट होऊ शकतो, मात्र हे पैसे तुम्हाला 100% तुमच्या खात्यावरती येणारे आहेत. एक ना एक दिवस येतील, पण 100% पैसे तुमच्या खात्यावरती येतील. फक्त लवकरात लवकर तुम्ही SMS check करा. SMSवरती बऱ्याच महिलांना अकाउंटवरती पैसे आलेले आहेत, परंतु त्यांना SMS आलेला नाही, म्हणजे त्यांनी SMS check केलेला नाही, असं देखील होऊ शकतं. तुम्ही SMS check करा, तुमचे खाते चेक करा, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतील. आणि हा व्हिडिओला लाईक करा, लवकरात लवकर भरपूर लाईक आले पाहिजे, या व्हिडिओला लाईक करा. आता हे असं आहे की कोणत्या महिलांना मिळणार नाहीत, दुचाकी वाहन असलं तर मिळणार नाहीत, कुटुंबातील महिलांना पात्र याचाच लाभ होऊ शकतो वगैरे, हे सर्व बाबी यामध्ये सरकारने टाकल्या होत्या. आता पहा, ज्या महिलांना इतर आर्थिक लाभाच्या योजनेचा लाभ मिळतोय त्यांनाही याचा लाभ दिला जात नाही. म्हणजे आता समजा तुम्ही लाडक्या बहिणी योजनेचा तुम्ही जर यूज म्हणजे तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाडक्या बहिणी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल आणि इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे येणार नाहीत. म्हणजेच तुम्ही जर इतर कोणत्याही योजनेचे 500 रुपये जरी घेत असाल, म्हणजे लाडक्या बहिणी योजनेचे तुम्हाला फक्त 1000 रुपयेच तुमच्या खात्यावरती येऊ शकतात, आज सरकारने नमूद केलेलं आहे त्यांच्या पत्रामध्ये. आता पहा, अशी बाब आहे, म्हणजेच पुढील महिन्यात मे आणि जून या 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये एकाच दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ शकतात असे म्हटले जात आहे आणि ते होणारच. 1-2 हप्ते तुम्हाला 100% तुमच्या खात्यावरती 3000 रुपये असे एकत्रितरित्या तुम्हाला टाकले जातील. याबाबत काहीही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो 100% पैसे तुम्हाला भेटू शकतात. फक्त लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता शासनाने बऱ्याच लोकांनी फेक डॉक्युमेंट करून या योजनेचा लाभ घेतला, अशा कारवाई होणार, अशा लोकांवर कारवाई होणार, अशा महिलांवर या देखील कारवाई होणार आहे. तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता शासन करणार वसुली, कोणाची शासन वसुली करणार, आता पाहू शकता खूप मोठी अपडेट आहे ही. शासन कोणत्या महिलांचे पैसे जरी त्यांनी लाभ घेतला असेल, जरी करता त्यांनी पैसे उचलले असतील लाडक्या बहीण योजनेचे, त्यांच्याकडून सरकार कारवाई करणार, वसुली करणार. आता पहा, आता ज्या 2665 कर्मचारी महिलां सॉरी 2622 कर्मचारी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे उचलले, त्यांच्याकडून आता या रकमेची 2 कोटी 58 लाख रुपये वसुली करण्यात येणार आहे. त्यामुळे विभागाला त्याबाबतचा आदेश समाज प्रशासन विभागाकडून लवकरात सर्व शासकीय विभागांना देण्यात आलेला आहे. आता ही बाब खरी आहे. तुम्ही पाहू शकता की सर्वात मोठी अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुमच्या फॉर्ममध्ये कोणतीही त्रुटी वगैरे नसेल तर 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार. कोणती एकही रुपया सरकार तुमचा ठेवून घेणार नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार. आज होती 1 मे, आता 3000 रुपये येणार. मे आणि जून महिन्याचे पैसे असे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत जाईल. आणि लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओला देखील लाईक करा, म्हणजे अशीच अपडेट दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना पण ही अपडेट समजेल. तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.